सांगितल्याप्रमाणे 4 ते 5 मूर्त्या ह्या जास्त हाईटच्या यावर्षी बसवण्यात आलेल्या आहेत. तर त्याची आता एक सामूहिक पाहणी आपण एक
घेतली पाहिजे आणि नियोजन समीर भैया स्वतः सर्व जातीय लक्ष देऊन आणि मंडळाचे अध्यक्ष नंदुबाई सर्व जातीय अध्यक्ष देऊन सिल्लोड शहराची, त्याच्यानंतर सर्वांचं नेतृत्व अब्दुल सत्तार साहेब सर्व जनतेला सर्व समाजाला घेऊन फक्त गणपती निवडणूक सिल्लोड शहरामध्ये असली तर एकदम शांतता प्रिय होते आणि साहेब स्वतः मिटिंग घेतात, प्रत्येकाची कोणत्याही समाजाच्या त्याची मिटिंग घेऊन दक्षता देऊन सर्वांना आवाहन करतात. कारण की आता काय निवडणुकीचा एक कमजोरी बघायची नसली तर त्याला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्नही करतील, हे मी तुम्हाला सांगतो. सर्व
सामाजिक भावना, धार्मिक भावना, शहरामधली कायदा सुव्यवस्था आणि शहरामध्ये अनेक जाती धर्माचे लोक असतात. सर्वांनी हे जो राष्ट्रीय फेस्टिवल म्हणून, राष्ट्रीय सण म्हणून साजरा करायचा आहे, हे साजरा करताना हे आपण मीटिंग बोलवण्याचा नियोजन केलं आणि मला वाटतंय का आपण व्यवस्था सर्व केलेली आहे. व्यवस्थेमध्ये मी पहिले सांगितलं तुम्हाला का या गणेश उत्सवाच्या काळामध्ये छोट्या मोठ्या कुठं अडी अडचणी असेल तर तुम्ही ती माहिती पोलिसांना, उदार साहेबांना.